नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. माझ्या पाठीमागे एवढा सगळा तामझाम बघताय, सगळं सजला धजलाय सेट. कशासाठी सजलाय? मी आले navri mile hitlerla मालिकेच्या सेटवर आणि इथे एजे आणि लीलाची रिसेप्शन पार्टी पार पडते. दोघे बघा किती सुंदर सजले. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये आणि नेहमीप्रमाणे खूप छान दिसताय दोघं पण.
Thank you.
Thank you, thank you.
आणि एकतर मला असं कळलं रिसेप्शन पार्टी आहे. नेमकं रिसेप्शन आहे, रिसेप्शन नंतरची पार्टी आहे, काय आहे आणि इथे सगळं एवढा तामझाम पाहायला मिळतोय. सो फायनली दोघं एकत्र येऊन रिसेप्शन करतायत की रिसेप्शन नंतरची पार्टी आहे, कारण भरपूर डान्स आणि आम्हाला सगळं पाहायला मिळतंय. नेमकं काय?
रिसेप्शन आहे, पण असं टिपिकल रिसेप्शन नाही आहे जिथे आ, म्हणजे नवरा नवरी स्टेजवर उभे असतात आणि सगळे येऊन भेटतात, असं नाही आमचं. अ, पण आमच्याकडे खूप परफॉर्मन्सेस आहेत. आमच्याकडे खूप गेस्ट्स आले आणि त्यांनी डान्स केलं आणि असे सिरियल बाहेरची गेस्टसुद्धा तुम्हाला खूप बघायला मिळणार आहे आणि अ, त्यांचे परफॉर्मन्सेस आहेत. अ, रेऊचं वगैरे जर तुम्ही बघितलं बघितलं ते करणार आहेत. जहागीरदार फॅमिलीमधली काही लोकं आहेत, ती पण परफॉर्म करणार आहेत. आमचं काही फार पटत नाही आहे, पण या रिसेप्शन पुरता आम्ही अ, सुला केलं की रिसेप्शनला नीट वागायचं असं आम्ही आलो.
ओके. पण एजेंना कन्व्हिन्स करणार आहे का डान्ससाठी? लीला तर माझ्या मते कोणी नाचता नाचणार असेल तेव्हा लीला ऑन होईलच नाचण्यासाठी, पण ती एजेंना खेचून आणेल का स्टेजवर?
ती प्रयत्न तर नक्की करतीये की काहीतरी करावं, ह्याने उठावं, काहीतरी हसावं, पण आता काय हे जे म्हणजे काय.
एजे, लीला कशी दिसते?
<laughs> आज काय अ, मिरची,
अरे लाल लाल मिरची म्हटलं चेरी होत, मिरची is nice.
लाल मिरची, cherry, mirchi is good, but cherry what? Cherry is too sweet. Mirchi is like pataka. No, but red is, I like red, red favourite colour.
तुला आठवतं लास्ट इंटरव्ह्यूमध्ये एजेंना शॉर्ट फॉर्म जे तू आरबी म्हणतेस, अ, राकेश बापटचा शॉर्ट फॉर्म, सो तो प्रेक्षकांना खूप आवडला. त्याच्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की असे काय काय तुम्ही शब्द वापरता एकमेकाला ऑन सेट, ते त्यांना ऐकायचे. तर तू वल्लरीसाठी असं काही शॉर्ट फॉर्म चूज केलायस का की तिला काय हाक मार?
नाही, वल्लरीच म्हणतो कधी. आमचे आमचे एडीज जे आहेत ते म्हणतात वल्ला, वल्ली. सो वल्ली वल्ली म्हणतात तिला. सो पण सुंदर नाव, सुंदर आहे, तर कशाला उगाच खराब करायचं? वल्लरी is good.
रिसेप्शनला आणखीन काय काय गोष्टी घडणार आहेत? कारण एकतर अजूनही दोघांचं काही धड पटत नाही आहे, त्याच्यामुळे रिसेप्शन म्हटल्यावर सो कॉल्ड सगळ्यांसमोर छान वागायचं आहे, काही परफॉर्मन्सेस आहेत. सो कसं दोघं मॅनेज करणार आहेत एजे आणि लीला, की सगळ्यांसमोर छान वागायचं आहे म्हटल्यावर नेमकं काय एकमेकाला टोचन दिलेलं आहे दोघांनी?
अ, खरं तर सुनांनी मला टोचन दिलेलं आहे की अ, नीट वाग, कशी बोल, कशी हस, कशी नको बघू, सग सगळं मला शिकवून पाठवलेलं आहे. पण लीला बिंग लीला, ती पूर्ण प्रयत्न करते बिचारी, एकदम नेटाने प्रयत्न करते की ते सगळं फॉलो करायचं. पण काय ना, लीलाबरोबर गोष्टीच अशा घडतात की काहीतरी गडबड होतेच, त्यामुळे असं आहे.
हो,
पण एजे बरेच वेळेला टशन देताना दिसतात.
गोंधळ.
आत्ता पण आम्ही एक सीन बघितला, त्याच्यात समोर नाचतायत, ही खुश आहे, पण एजे अजूनही टशन देतोय. समोरचे परफॉर्मन्सही एन्जॉय नाही करायचेत का एजेंना?
एजे फक्त टशनच देतात.
That's my job.
टशन, हसायचं नाही.
Tashan हसायचं नाही. मग सांग, कॅरेक्टर एक असतं ना, बेसिकली you have to ते त्याला निभवायचं, ते खूप पॉईंट टू पॉईंट निभवणं खूप गरजेचं असतं. तर जेव्हा तो जे खुलेल ॲक्च्युली शोमध्ये तेव्हा तो फरक जास्ती दिसेल. आणि आत्ता आहे ती सिच्युएशनच तशी आहे की लग्न असं फोर्सफुली झालं आहे आणि काय काय झाल्या त्या गोष्टी. सो त्याच्या मनाविरुद्ध आहे तो, ऑब्व्हियसली तो पार्टिसिपेट करणार नाही कुठल्या गोष्टीत. सो हां, so I am just like चालू दे.
पण जेव्हा कट असं होतं तेव्हा एजे सोडून राकेश जागा होतो की नाही? त्याला असं धूमधडाका नाचगाणी आवडतं?
दरवेळेला दरवेळेला हंड्रेड पर्सेंट. इनफॅक्ट एवढं यांच्यात सगळ्यात एवढा जोश आहे, सगळ्यांनी एवढं छान परफॉर्म केलं आहे आणि खरंच आमची युनिट ना फॅमिलीसारखी आहे की we never आम्ही आमचा सनी जो आमचा चीफ असिस्टंट डिरेक्टर आहे, त्यांनी कोरिओग्राफी केलेली आहे आणि एवढी सुंदर केली आणि लिटरली आमच्यापैकी कोणतरी मी बसून शूट करायचं किंवा कोणतरी दुसरं शूट करायचं आणि ही आणि सनी रिहर्सल करायचे, रेकॉर्ड करायचे आणि हे रेकॉर्डिंग सगळे जे ॲक्टर्स आले त्यांना पाठवले गेले होते.
त्यांना पाठवलं. मी आणि सनी नाचत होतो तर
ती आणि रे सनी आणि रेवती जे करायचे होते ते लिटरली एवढं मनापासून नाही पण खूप दाद देण्यासारखी या गोष्ट ही गोष्ट, कारण की एवढं शूटच्या मध्ये पण उत्साह केवढा असतो की पॉझिटिव्ह एनर्जी असते की ते गाणं लावता, मी गाणं लावून बसलो किंवा छोटासा आवाज येतो माईकपाशी जिथे रेकॉर्ड करतो तिथे ठेवलेला आहे फोन.
आम्ही सगळ्यांनी एकत्र प्रॅक्टिस केली आहे. हां. हो हो हा रेकॉर्ड करत होता, मी आणि सनी अ, बसवत होतो, नाचत होतो.
हां, आणि सो we were just recording आणि that is what makes a beautiful show, a beautiful family you know as a unit, की सगळेजण कोऑपरेट, सगळे एन्जॉय करतात सेटवर येऊन आणि मनापासून तुम्हाला ते ॲक्च्युली दिसतं त्या शोमध्ये आमच्या की आमचे गिव्ह अँड टेक जे आहे ते ऑफ स्क्रीन पण तसेच आहेत. सो एनर्जी त्यामुळे मस्त होते त्यामुळे आणि एव्हरीबडी खूप छान प- मेहनत करून परफॉर्म केलं आणि ब्युटिफुल आणि सेटवरच वाईबच एवढी छान झाली आता.
बरं, जेवढं लग्न ग्रँड झालेलं तेवढं रिसेप्शनही ग्रँड होणार आहे का? कारण आत्ताही आपण एका वेगळ्या ठिकाणी शूट करतोय. लग्नाच्या वेळी छान शूट झालेलं, खूप मोठं अ, सगळं सरप्राईज होतं सगळ्यांसाठी. रिसेप्शनमध्ये असा ग्रँडनेस कशात पाहायला मिळाले? कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये तो जहागीर अ, ते एक मोठं ग्रँड हे पाहायला मिळणार आहे की ह्याच्यातनं कळणार आहे की हे एजे लीलाचं रिसेप्शन, असं काय काय वेगवेगळ्या युनिक गोष्टी आहेत?
ग्रँड तर मी म्हटलं की खूप काही परफॉर्मन्सेस आहेत, खूप लोकं येत आहेत आणि अ, हा स्टेज आणि सगळं जे काही आम्ही बांधलं आहे आणि बेसिकली गाणी, अ, नाच किंवा ते जे त्या सगळ्यातनं एक तुम्हाला नक्कीच ग्रँजरचं फील नक्कीच येईल.
पण एजेंकडनं अशी काही कुठली गोष्ट लीलाला रिसेप्शनच्या वेळेला सांगितली आहे का? जसं सुनांनी टोचन दिलंय, एजेंनी काही स्ट्रिक्ट गोष्टी सांगितल्या लीलाला?
एजे I think बोलण्याच्या ह्याच्यावर नाही आहे तो, स्टेटमध्ये नाही तिच्याशी. आता मी बोलत नाही, मी कट्टी आहोत बेसिकली. ही तो सुनांच्या थ्रू कन्वे करतो गोष्टी, आईच्या थ्रू कन्वे करतोय.
आणि मी पण आजींनाच सांगते की मला काय असं असं चाललंय.
एजेला आता काळजी काय आहे की आई, त्याची आई लीलाच्या टीममध्ये चालली आहे, तर त्याला त्याचं he is getting a bit possessive about it. तो डायलॉग पण आहे त्याचा की आई तू माझी आई आहेस, टीम बदलू नकोस म्हणून. <laughs> सो it's like Cute scene तो. त्यामुळे अ, आता तेच आहे की अ, त्याची लोकं त्याला धरून ठेवायची. तर ही नवीन कोणतरी आली तर ती ओव्हरटेक नको करायला सगळ्या गोष्टी आणि ते डिसिप्लिन जी घराची आहे ती ज्यांनी मेंटेन केली आहे, ज्यांनी ती ती खराब नको व्हायला आतापर्यंत. सो त्याचा तो येतो.
बरं, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आम्हाला एक कळलंय की तुमच्या रिसेप्शनमध्ये पत्रकारही आलेत. सो ते पत्रकार <laughs> सो ते पत्र
आम्ही यांना कास्टिंग केले शोमध्ये.
हे पण ऍक्च्युली ऍक्टर्स आहेत. पुढच्या वेळेला आम्ही इंटरव्ह्यू घेऊ.
आता हां, तुला कसं वाटतंय का सेटवर?
आमच्या सेटवर येऊन कसं वाटतंय?
आमच्या सेट सेटवर येऊन कसं वाटतंय तुला?
खूप भारी वाटतंय कारण एवढं हो, डायलॉग दिलेत आम्हाला, पण अजून काही प्रॅक्टिस झालेली नाहीये.
प्रॅक्टिस तयारी झाली आहे का सगळी डायलॉग वगैरेची?
ह्यांनाच प्रश्न विचार.
आता तुला येताना तुला एजे तुला कसं एजे कसा दिसतोय आज?
हा, एजे कसा दिसतोय आज?
अ, अ, ही कशी दिसते, लीला कशी
लीला कशी दिसतीये?
माझी लीला एकदम आयटम दिसते रेड मध्ये <laughs> आणि एजे एकदम हँडसम, एकदम मस्त दिसतात, नो डाऊट.
दिसते आज?
पण
कसं वाटतं आमचं वाईफ, कसं वाटतंय सेटवरचं?
खूप छान वाटतंय मला, खूप ऑकवर्ड होतंय. <laughs> ह्यांना सवय आहे प्रश्नांची उत्तर देण्याची, आम्हाला फक्त प्रश्न विचारण्याची सवय आहे. पण हे पत्रकार येऊन नेमकं काय त्रास देणार तुम्हाला? पत्रकार का आलेत रिसेप्शनमध्ये, मला हे जाणून घ्यायचंय. एजंटनी बोलवलंय?
हां, A J basically is a entrepreneur, young entrepreneur. तेव्हा सुरुवात त्यांनी के- ते तशी केली होती आणि त्याचं नाव आहे इंडस्ट्रीमध्ये, परफेक्शनिस्ट म्हणून ओळखलं जातं आणि सक्सेसफुल आहे, बिझनेस टायकून आहे, म्हणजे हॉटेल मॅनेज हॉटेल्सचे आहेत सगळे. सो ऑब्व्हियसली अशा स्टेटसच्या माणसाकडे मीडिया येणारच. आपण बघतो दरवेळेला की सोशल मीडिया खूप असे पॅप्स वगैरे येतात सगळे. So this also we having pap moment actually. <laughs>
पण लीलाला बऱ्याच प्रश्नांची उत्तरं द्यावी लागणार आहेत पत्रकारांच्या. सो किती प्रिपेअर आहेस आणि अचानक सगळे पत्रकार तुटून पडलेत की थोडीशी आयडिया आहे लीलाला की येतील, काही प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील, तयारी केली आहे?
नाही, लीलाचं एवढंच ठरलं की काही झालं तरी एजंटकडे बघायचं, ते बघतील असं मला शिकवलंय सुनानी.
हां, आणि एजे आणि एजे एजे बघ, एजे खुन्नसमध्ये बघणार तुला.
काय झालं की एजे, आणि मी बघणार आणि म्हणणार की एजे नाहीच आहे इकडे कुठे, असं लीलाचं होणार. सो खरं तर ती अशी ह्या तयारीने आली की बोलायचं नाही अशी तयारी तिला केलेली आहे. पण आयत्या वेळी एजे नसतात तिकडे, मग of course he comes to the rescue. पण तोपर्यंत मी बरंच काय काय गोंधळ घालून फाल उगाच नको ते बोलून सगळं झालेलं असणार आहे माझं.
एजे नसतो, एजे नसताना ती पीजे होते.
छान चाललेलं आपला interview. What was the need of this P J?
छान आहे तुमच्या दोघांची केमिस्ट्री, खरंच खूप सुंदर आहे आणि मला खरंच आज दोघं खूप छान दिसत आहे. लग्नाचा एक वेगळा लुक पाहायला मिळाला, रिसेप्शनचाही खूप छान लुक आहे. I hope हा एवढा ग्रँजर लोकांपर्यंत या निमित्तानेही पोहोचेल आणि तुमची जोडी प्रेक्षकांना प्रचंड आवडतेच आहे. सो तुम्हाला आणखीन काही विचारायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा काय प्रश्न विचारायचे आहेत. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you so much, thank you so much.